नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण पक्ष फुटताना बघितले, आतापर्यंत आपण मंत्री संत्री रात्रीचे पळून जाताना बघितले, आतापर्यंत आपण रातोरात सरकार पडताना बघितलं, बनताना बघितलं. मात्र या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये दोनशे मार्काच्या पे-, पेपरमध्ये दोनशे पैकी दोनशे पेक्षा जास्त मार्क पहिल्यांदा या ठिकाणी पडलेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतोय की राजकारणामध्ये जी ढवळाढवळ होते, जो घोडेबाजार होतो, तरी सुद्धा देश हा शांततेत चालतो. याचं कारण आहे प्रशासन. सुशिक्षित पदाधिकारी या देशाला चालवत असतात, या देशाच्या सिस्टीमला चालवत असतात. मात्र या देशाचं सिस्टीम बिघडवण्याचं काम, या महाराष्ट्राचं सिस्टीम बिघडवण्याचं काम या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. मित्र हो, एमपीएससी आयोगाकडनं ज्या परीक्षा घेण्यात येत होत्या त्या त्या प्रायव्हेट कंपनीला देण्यात आलेल्या आहेत आणि त्या प्रायव्हेट कंपनीकडनं पैशावाल्या उमेदवारांना, पैशावाल्या विद्यार्थ्यांना अभ्यास न करता फुकटामध्ये पेपर फोडून या ठिकाणी दगाफटका करून त्या प्रशासनाचा भाग बनण्याचा या ठिकाणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि याच्या विरोधामध्ये शिक्षक या ठिकाणी आवाज उचलता आहेत. या लोकशाहीमध्ये, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांनी तरुण प्रश्न, तरुण मित्रमंडळाचे, तरुण विद्यार्थ्यांचे हे प्रश्न मार्गी लावायला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या, सावित्रीबाईंच्या या महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना आता तरुणांच्या प्रश्नावर बोलावं लागतंय. आणि म्हणून पेपर फुटणं ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. हे मागं या ठिकाणी होत आलेलं आहे. मात्र एमपीएससी आयोगाकडनं काढून सरकारी कंपन्याला, प्रायव्हेट कंपन्याला हे टेंडर देणं हे धोकादायक आहे, याच्यातून दिसून येत आहे. आणि म्हणून सरकारला चेतावणी आहे की आपण या गोष्टीला गांभीर्याने घ्यावं. विद्यार्थ्यांच्या जीवनाशी आपण खेळू नये. शेतात काम करून, काबाड कष्ट करून, घाम गाळून, रक्ताचं पाणी करून एक बाप आपल्या पोराला शिकवतं आणि शिकवलेलं, केलेली मेहनत, केलेला अभ्यास जर का अशा तुमच्या चुकांमुळे वाया जात असेल तर हे आम्हाला मान्य नाही. बघा, तुम्ही पळून जात आहात, तुम्ही पक्ष बदलता आहात, तुम्ही वर काय घोडेबाजार करत आहात, काय राजकारण करत आहात, कुठला पक्ष कुठला जातो याची आम्हाला काही घ्यायचं नाही. सामान्य जनतेला या गोष्टीशी काही घ्यायचं नाही. सामान्य जनता शांतपणे बघते आणि बोलत सुद्धा नाहीये. पण प्रशासनामध्ये सामान्य जनतेच्या भविष्याचा विषय असेल, सामान्य जनतेच्या पालन पोषणाचा विषय असेल, सामान्य शेतकऱ्यांच्या पोरांच्या लेकरांच्या भविष्याचा विषय असेल तर या ठिकाणी आम्ही मात्र शांत बसणार नाही. मित्र हो, पेपर फोडून प्रशासनाला सुद्धा काळं ढवळं करण्याचं काम या ठिकाणी जर का होत असेल तर मी या ठिकाणी चेतावणी देतो की जसं तुम्ही आमचा पेपर फोडता आहात, जसं तुम्ही प्रायव्हेट कंपन्यांना टेंडर देऊन, आयोगाकडला टेंडर न देता प्रायव्हेट कंपन्याला टेंडर देऊन पोरांच्या भविष्याशी खेळत आहे, तसं येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये तुमच्या मतदानाच्या पेट्या आम्ही फेडल्याशिवाय राहणार नाही, फोडल्याशिवाय राहणार नाही. ही चेतावणी समजा. म्हणून काबाड कष्ट करणाऱ्या I P S I A S अधिकारी बनू पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या पोरांना शिक्षण घेता येत नाही, क्लासेस लावता येत नाही. म्हणून सामान्य एम पी एस सीच्या तलाठीच्या या छोट्या छोट्या भरतीसाठी ते तयारी करतात, नव्हे तर युपीएससीचा अभ्यास असताना सुद्धा इकडे ते पेपर देतात. मात्र या ठिकाणी सुद्धा पैशावाल्यांचा जर का नंबर लागणार असेल तर हा आमच्यावर अन्याय आहे आणि ही प्रशासनावर गदा आहे. आणि म्हणून या ठिकाणी शासनाला चेतावणी आम्ही देतोय की जर का या विषयावर गांभीर्याने घेऊन कमिटी बसून हा विषय मार्गी लावण्यात आला नाही तर या ठिकाणी तीव्र पडसाद याचे उमटतील. मित्र, आपण जर का आता शांत बसलो तर उद्या चालून काय होईल, हे आपल्या भविष्यासोबत काय खिळवाड करतील हे आपल्याच हातात राहणार नाही, तर ह्या बाळगुंडांच्या हातात राहील. आणि म्हणून आपण शांत न बसता या पेपर फुटीच्या प्रकरणावर तीव्र या ठिकाणी संताप व्यक्त करणं गरजेचं आहे. आणि म्हणून यासाठी उद्या सकाळी अकरा वाजता सन्मान्य जिल्हाधिकारी संभाजीनगर यांना निवेदनाद्वारे व तसेच शासनाला निवेदनाद्वारे आम्ही कळवतोय की जर का याविषयी गंभीर पावलं आपण उचलले नाहीत तर आपण आमचे पेपर फोडतात, पैशासाठी पैशावाल्यांच्या पोरांना नोकरीला लावतात, तर आपलं आपण आमचं भवितव्य भवितव्य धोक्यात टाकणार असाल तर आपलं सुद्धा भवितव्य मतदान पेट्या आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.